अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, नऊ उद्या आहे दहा मार्च दोन हजार चोवीस, उद्या रविवार आहे आणि उद्या दर्श अमावस्या आलेली आहे. तर दर्श अमावस्या तिथी कधी चालू होणार आहे आणि संपणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम जाणून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला उद्या अमावस्येनिमित्त आपल्याला काय उपाय करायचे आहेत, प्रभावी उपाय, जेणेकरून आपल्या घरामध्ये जर काही वाईट बाधा झाली असेल, काही नजरदोष झाला असेल घरातल्या व्यक्तींना, लहान मुलांना किंवा घराला झाला असेल, किंवा आपल्याला या दिवशी म्हणजे अमावस्या दिवशी काही प्रभावी उपाय करायचे आहेत जेणेकरून घरातली अलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि माता लक्ष्मीचा घरामध्ये प्रवेश होईल. ह्या ह्या सगळे प्रभावी उपाय आपण आजच्या वेळेमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर खूप लोकांना भीती असते की अमावस्या आहे, अमावस्या दिवशी आपण काही चांगली कामं करायची नसतात. खूप लोकांच्या मनामध्ये एक अस्वस्थता निर्माण होते, अमावस्या आले की आम्हाला म्हणजे आमच्या घरातल्या व्यक्तींना काही त्रास होतो. असेही काही घरं आहेत की ज्यांच्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला भांडण तंटे होतात, किरकिरी होतात, विनाकारण विनाकारण होतात. एखादी व्यक्तीला खूप आजारपणाचा त्रास होतो, एखादी व्यक्ती आजारीच पडते, अशा खूप काही गोष्टी घडतात. तर या सगळ्या गोष्टी घरामध्ये होऊ नयेत यासाठी आपल्याला अमावस्या दिवशी काय प्रभावी उपाय करायचे आहेत ते जाणून घेणार आहोत आजच्या वेळेमध्ये. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, माहिती पण महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या दहा मार्च दोन हजार चोवीस दर्श अमावस्या. सर्वप्रथम आपण तिथी कधी सुरू होणार आहे ते जाणून घेऊयात. तर अमावस्या प्रारंभ हा आज सायंकाळी म्हणजे शनिवारी, आज नऊ मार्च तारीख आहे, शनिवार आहे आणि आज सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी म्हणजे सव्वा सहा वाजता दर्श अमावस्या ही तिथी सुरू होणार आहे. आणि उद्या दहा मार्च दोन हजार चोवीस आहे रविवार, उद्या दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपर्यंत दर्श अमावस्या तिथी असणार आहे, म्हणजेच अडीच वाजता ही तिथी संपून जाईल. तर सर्वप्रथम आपल्याला उद्या काय करा, तोडगे करायचे आहेत ते जाणून घेऊयात, उपाय करायचे ते जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम आपल्याला घरामध्ये आज आज शनिवार पण आहे, तुम्ही आज पण घराची साफसफाई करू शकता, कारण की आपण शनिवार हा दिवस उत्तम मानतो. घरातली अडगळ काही ज्या काही नका ज्या काही नको असलेल्या गोष्टी आहेत त्या घराच्या बाहेर काढण्यासाठी शनिवार हाच उत्तम दिवस असतो. आणि आज सायंकाळीच अमावस्या तिथी पण तिथी पण लागणार आहे, त्याच्यामुळे आधी आपल्याला घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. सर्वात पहिला उपाय जो आहे तो, घरामध्ये जी काही अडगळीच्या वस्तू आहेत ज्या लागतच नाही आहेत, मुलांना मुलांचे काही बुक्स वगैरे असतात जे वर्षानुवर्ष आपण तसेच ठेवतो आहे, भर रद्दी भरपूर साठलेली आहे घरामध्ये, ती सगळ्यात भर प्रथम घराच्या बाहेर काढून टाकायची आहे. रद्दी घरामध्ये असणे, विनाकारण साठा असणे हा सुद्धा या साठलेल्या रद्दीमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. त्याचबरोबर घरामध्ये काही अशा वस्तू आहेत ज्या बंद पडलेल्या आहेत, मग ती यंत्र असतील, उपकरणे असतील, जे आपण चालू करू शकत असाल तर चालू करून घ्या, पण विनाकारण बंद पडलेली घड्याळं, उपकरणे, यंत्र घरामध्ये ठेवू नका. नसेल तुम्हाला लागत तर ती घराच्या बाहेर काढून टाका, अडगळ ठेवू नका. गरजवंत कोणी असेल तर त्यांना जर द्या. झाडूवाले कोणी कचरेवाले आपल्या दारात येतात तर त्यांना सुद्धा तुम्ही उपयुक्त त्यांना होत असेल तर त्यांना तुम्ही विचारून त्यांना देऊ शकता, जेणेकरून ते सुरू करून ते वापरू शकतील. अशा प्रकारे करू शकता. पण घरामध्ये उगीच विनाकारण अडगळ करून ठेवू नका. घरामध्ये भरपूर रूमा आहेत, भरपूर घर मोठं आहे म्हणून किती आणून ठेवतोय ठेवतोय त्याला बघतच नाहीये, धूळ धूळ साठली आहे, घरामध्ये जाळी जळमटे झाले आहेत, फॅन अस्वच्छ आहे, तुमचा फॅनला सुद्धा अक्षरशः जाळे लोंबतायत, अशी काही घरं आहेत जे फॅनकडे बघत सुद्धा नाही, फक्त फॅनचं बटन ऑन करायचं माहिती असतं, फॅनकडे बघायची सुद्धा इच्छा होत नाही, असे काही काही घरामध्ये फॅन आहेत जे खूप घाण साठलेले असतात, त्याने सुद्धा घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी ही प्रवेश करत असते आणि हे घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम्स निर्माण होण्याचे एक प्रमुख कारण आहे. आता तिसरं अजून एक आहे की खूप लोकांना एक तुम्हाला सांगते बा, आर्थिक परिस्थिती बिघडण्याचं अजून एक तुम्हाला सांगते मेन कारण, खूप लोकांना सवय असते की बेडवर बसून जेवण करणे. बेड सकाळी आपण ज्यावेळेस आंघोळ म्हणजे सकाळी ज्यावेळेस आपण झोपेतून उठतो त्यावेळेस आपला बेड जो आहे तो आधी स्वच्छ करा, झोपेतून उठल्या उठल्या स्वच्छ करून घ्या. नाहीतर काही काहींची बेड अंथरूण अक्षरशः दिवसभर तसेच दुपारपर्यंत तसेच पडलेले असतात, बेड स्वच्छ नसतो, अस्वच्छ असतो दिवसभर. त्याच्यामुळे सर्वप्रथम बेड आपण जो ज्याच्यावर झोपतो तो स्वच्छ करायला शिका. तिसरी गोष्ट म्हणजे बेडवर बसून कुठलीही गोष्ट खाऊ नका. बेड हा आराम करण्यासाठी असतो, जेवण करण्यासाठी नसतो. खूप लोकांना सवय असते बेडवर बसून जेवण करण्याची, याने सुद्धा धनहानी होत असते, लक्ष्मी मातेचा अपमान होत असतो, घरामध्ये जे अन्नधान्य आपण शिजवतो त्याचा अपमान होत असतो, त्याच्यामुळे घरामध्ये अन्नधान्याचा पुरवठा होत नाही, माता लक्ष्मी सुद्धा प्र-, प्रवेश घरामध्ये करत नाही, त्याच्यामुळे घरामध्ये फक्त आर्थिक तंगीच होत असते या गोष्टींमुळे. ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत वास्तूमधल्या ह्या खूप प्रभावी ठरतात, तुम्ही एकदाच करून बघा. घर स्वच्छ ठेवायला शिका आणि घरामध्ये कुठली अडगळ ठेवू नका, सुटसुटीत घर ठेवा, धूळ नसेल, स्व-, अस्व-, स्वच्छ घर असेल. रोज एक हात फिरवायचा, कारण की जिथे हात फिरते तिथे लक्ष्मी वसे असं म्हण आहे, त्याच्यामुळे रोजच्या रोज हात फिरवायला शिका, जेणेकरून घरामध्ये कधीही घाण होणार नाही आणि तुम्हाला एकदम लोड पण येणार नाही घर स्वच्छ करण्याचा. त्याच्यामुळे रोजच्या रोज हात साफ करायला शिका. धूळ असेल, जाळे जळमटे असेल, झाडू करताना एक फिरवायचा हात आपल्या वरती, जेणेकरून तो पण त्रास तुमचा वाचून जाईल. तर अशा प्रकारे घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे, जेणेकरून घरातली अलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आधी. आणि उद्या आपण अमावस्येनिमित्त जी काही लक्ष्मी प्राप्तीची आपण सेवा करणार आहे त्याच्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करेल. नाहीतर तुमचं घर अस्वच्छ आहे आणि तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करताय अमावस्येला आणि मग माता लक्ष्मी कशी प्रवेश करेल, कारण की जिथे घर स्वच्छ असेल, सुंदर असेल, भलेही त्यांचं पगार पाणी कमी असेल, पण घर पूर्ण नीटनेटकं स्वच्छ असेल, तिथे माता लक्ष्मी हसत खेळत आनंदाने प्रवेश करत असेल, तिथे नांदत असते. त्याच्यामुळे घर स्वच्छ करायला विसरू नका आधी. आणि दुसरी गोष्ट, ते उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला आपल्या घरातली लादी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि लादीमध्ये पुसताना, फरशी पुसताना पाण्यामध्ये, फरशी पुसायच्या पाण्यामध्ये मीठ, गोमूत्र आणि हळद टाकायला विसरू नका आणि त्याने लादी स्वच्छ पुसून घ्या, जेणेकरून निगेटिव्ह एनर्जी पूर्ण नकारात्मक ऊर्जा घरातली नाहीशी होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये प्रवेश करण्यास सुरुवात होत असते. आणि त्यानंतर आपल्याला जो घराचा प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार, तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ते जे पाणी, दुसरं पाणी घ्यायचं स्वच्छ आणि त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, मीठ टाकायचं आहे एक कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ कपडा घेऊन बुडवून तो पूर्ण प्रवेशद्वार मागून पुढून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जी चौकट आहे आपल्या दाराची प्रवेशद्वार ती सुद्धा स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि त्यानंतरच जे काही आपण स्वस्तिक वगैरे काढलं ते सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. प्रवेशद्वारावरचं पूर्ण नीट अँड क्लीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला उंबरा जो आहे त्या उंबऱ्यावरती उद्या आवर्जून हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही आहे. कारण की अमावस्या म्हटलं की कुठलाही वाईट दिवस नाही आहे. अमावस्या हे लक्ष्मी प्राप्तीचेच तोडगे करण्याचा उपाय आहे. कारण की आपण हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा सण लक्ष्मीपूजन हा आपण दिवाळीला अमावस्येला साजरा करत असतो. मग त्यानुसार प्रत्येक महिन्याची अमावस्या ही काही वाईट नसते, काही वेगळी नाही आहे, तीच तिथी असते. त्याच्यामुळे अमावस्येला आपल्याला माता लक्ष्मीचं आगमन घरामध्ये होण्यासाठी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि त्याचबरोबर कुठलीही नकारात्मक वाईट शक्ती घरामध्ये त्या हळदीच्या लेपनामुळे घरामध्ये प्रवेश करत नाही. हे छोटे छोटे उपाय आहेत ते करत चला, ह्याने सुद्धा खूप प्रभावी शंभर टक्के फायदा होत असतो. मी सुद्धा करते म्हणून तुम्हाला पण सांगते आहे. तर ही गोष्ट झाल्यानंतर आपल्या उंबऱ्याची पूजा करायची आहे. उद्या उंबऱ्याची हळद कुंकू जे काही आपण रांगोळी टाकणार आहोत, रांगोळीवरती हळद कुंकू टाकायचं आहे. कारण की ज्यावेळेस आपण रांगोळी काढतो त्यावेळेस हळद कुंकू त्याच्यावरती टाकल्यावरतीच ती रांगोळी काहीतरी आपल्या म्हणजे वास्तूसाठी परिणाम करत असते. आणि ज्यांनी आणि हळद कुंकू त्या रांगोळी टाकल्यानंतर कधी पांढरी रांगोळी ठेवायची नसते, कलर टाका थोडे आणि हळद कुंकू अक्षता पण टाकायला विसरू नका, जेणेकरून कुठलीही वाईट एनर्जी वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही आणि ती रांगोळी सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करण्यासाठी मदत करत असते. तर अशा प्रकारे उंबऱ्याची आपल्याला पूजा करून घेतली आहे आणि प्रवेशद्वाराची पण पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे प्रवेशद्वाराला सुद्धा. आणि त्यानंतर आपलं जे देवघर आहे, देवघर सुद्धा पूर्ण स्वच्छ करा. अमावस्या आहे, गोमूत्राच्या पाण्यामध्ये कपडा मिक्स करून पूर्ण देवघर बाहेर काढा, पायऱ्या बाहेर काढा देवघरातल्या, पूर्ण स्वच्छ करून घ्या. घर स्वच्छ करतोय म्हणजे देवघर पण स्वच्छ असायलाच हवं. आणि अमावस्या दिवशी आवर्जून देव सुद्धा धुवायला स्वच्छ करायला विसरू नका. गाळे कळपट असे देव ठेवू नका. आठवड्यातून म्हणजे आपण महिन्यातून एकदा पण नाही म्हणणार मी, आठवड्यातून एक दिवस असा ठरवायचा, गुरुवार आहे, रविवार आहे, ज्या दिवशी सुट्टी त्या दिवशी देव पूर्ण स्वच्छ करायला शिका. आणि अमावस्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून देव आपल्याला पूर्ण स्वच्छ करायचे आहेत. ह्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला पितरांसाठी काही तर्पण असेल, हवन असेल तर तुम्ही या दिवशी सक-, उद्या सकाळी सकाळी करू शकता. हिरण्यदान सगळ्यांना माहिती आहे की हिरण्यदान आपल्याला पितरांच्या नावाने दान द्यायचं असतं, त्याला हिरण्यदान असं म्हणतात. ते घरातल्या कर्त्या पुरुषाने, ज्यांना वडील नाही आहेत त्यांनीच हे करायचं आहे, ज्यांचे वडील आहेत त्यांनी नाही, ज्यांचे वडील नाही आहेत त्यांनी हिरण्यदान पितरांसाठी द्यायचं असतं. दुपारी बारा ते साडेबारा दरम्यान हिरण्यदान आपल्या देव आपल्या घराजवळ मंदिर असेल, मंदिरामध्ये ब्राह्मण असतील तर त्या ब्राह्मणांना दान द्यायचं असतं. काय तर आपल्याला सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा, तुमच्या यथाशक्ती तुम्ही दक्षिणा देऊ शकता. त्यानंतर तुम्ही एक जानवं जोड द्यायचं आहे आणि त्यांच्या पाया पडायचे आहे. आणि त्यांनी जर काही प्रसाद दिला परत तर तो घ्यायचा नाही आहे. आणि कोणाशी न बोलता कुठेही इकडे तिकडे न बसता सरळ घरी यायचं आहे. आपल्याला घरी येऊन आपला हात पाय धुवून स्वच्छ करून मगच काहीतरी खायचं आहे. हिरण्यदान दिल्याशिवाय काही खाऊ नका घरातल्या कर्त्या पुरुषाने, ज्यांना वडील नाही आहेत त्यांनी. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या पितरांसाठी पण भरपूर सेवा दान धर्म करता येणार आहे, ते पण करायला विसरू नका. कारण की पितरांचा जर आशीर्वाद आपल्या सोबत असेल तर प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळणारच आहे, मग ते कुठलेही आपल्या घरातलं शुभ कार्य असो. कारण की जर पितरांनी एखादं कार्य आपलं अडून धरलं तर मग कुठलीही गोष्ट आपली नीट व्यवस्थित होत नाही, मग ते विवाह असेल, संतती प्राप्ती असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतील. त्याच्यामुळे आपल्या घरातील जे पितर गेलेले आहेत त्या पितरांची सेवा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा करायला आवर्जून विसरायचं नाही आहे. खूप महत्त्वपूर्ण ह्या तीन व्यक्ती आहेत जे आपला संसार जे आहे तो सुरळीत आणि व्यवस्थित चालण्यासाठी ह्या तीन व्यक्ती आपल्याला मदत करत असतात. कारण की ह्या तीन व्यक्तींचा जर आशीर्वाद असेल, कुलदेवी, कुलदेवता आणि पितरांचा, तरच आपले गुरु सुद्धा आपल्या सगळ्या गोष्टी इच्छा पूर्ण करत असतात. कारण की गुरु सुद्धा आपले जे काही आपले स्वामी महाराज महाराज आहेत त्यांचे ते सुद्धा त्यांना जर पितरांची आज्ञा असेल तरच ते आपल्यासाठी सगळं काही गोष्टी करत असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. मग आपण असं म्हणतो की आम्ही से स्वामींची भरपूर सेवा करतोय, पूजा अर्चा करतोय, पारायण करतोय, पण आमची स्वामी महाराज इच्छा पूर्ण करत नाही. कारण की तुम्ही तुमची पितरांची सेवा सोडून दिली आहे, कुलदेवी कुलदेवतांनी सोडून दिली आहे, फक्त गुरूंची सेवा करतात असं नाही. सगळ्यांची सेवा पूजा अर्चा आपल्याला करायची आहे, कोणाचाही विसर पडता कामा नये, या गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत. तरच आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम, आजारपण, कुठल्याही गोष्टींची संकट आपल्यावरती येणार नाही, हे समजून घ्या. तर अशा प्रकारे पितरांसाठी पण उद्या सेवा करायला विसरू नका. तर उद्या आपला आता ज्यांना कोणाला उतारा करायचा असतो, आता आपण अमावस्येच्या दिवशी घराचा उतारा करतो, दुकानाचा उतारा करतो, घरामध्ये आजारी मुलं असतील, आजारी व्यक्ती व्यक्ती असतील, मुलांना सारखी नजर लागत असेल तर आपण अमावस्या दिवशी उतारा करत असतो. तर तो उतारा जो आहे तो उद्या करू नका, कारण की उद्या दुपारी अमावस्या तिथी संपणार आहे अडीच वाजता. तर आज संध्याकाळी सव्वा सहाला तिथी सुरू होणार आहे. तर तुम्ही आज संध्याकाळी किंवा रात्री हे उतारे जे आहेत जे करायचे आहेत ते उतारे सगळे तुम्ही आज रात्री करू शकता आणि आज रात्रीच करा. नक्की सांगेल की उद्या उद्या करू नका, कारण की तिथी संपल्यावर त्याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे उतारे असतील ते सगळे करायचे आहेत. आणि उद्या आवर्जून जर तुम्हाला वाटत असेल की नवीन वास्तू आहे, घरामध्ये विनाकारण घरात कटकटी त्रास होतो आहे, विनाकारण भांडणं होत आहेत, घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत आहेत किंवा इतर काही गोष्टींमुळे भांडणं होत आहेत, मुलं त्रास देत आहेत, तर नक्की आवर्जून आपल्या घरामध्ये. आणि अजून एक गोष्ट, घरामध्ये पैसे टिकत नाही आहेत, घरामध्ये जी लक्ष्मी आहे ती लक्ष्मी टिकत नाही आहे, घरामध्ये आपण जो काही किराणा भरतोय, धान्य भरतोय ते महिना अखेरपर्यंत संपून जात आहे. तर आवर्जून उद्या घराचा उतारा करायला विसरू नका. तुम्ही दही भाताने सुद्धा घराचा उतारा करू शकता किंवा नारळ सुद्धा असेल तर नारळाने सुद्धा उतारा करायचा आहे. नारळ घ्यायचं, प्रवेशद्वार आपला उघडा ठेवायचा, प्रवेशद्वाराचा उंबरा जो आहे त्याच्यावरती आपल्याला सात वेळेस असा आपल्याला पूर्ण हातामध्ये घेऊन घरातला कर्ता पुरुषाने करू शकता किंवा स्त्रियांनी सुद्धा करू शकता, चालेल. नारळ घ्यायचा हातामध्ये, दोन्ही हाताने पकडायचा आणि श्री स्वामी समर्थ पूर्ण वरच्या चौकटीपासून ते खालच्या चौकटीपर्यंत उंबऱ्यापर्यंत श्री स्वामी समर्थ सात वेळेस आपल्याला असं पूर्ण ओवाळून घ्यायचं आहे. आणि कोणाशीही न बोलता, कोणालाही काही न सा म्हणजे एक शब्दही न बोलता सरळ आपला तो जो नारळ आहे उतारा केला तो बाहेर कुठे लांब टाकून यायचा आहे, जिथे कोणी जात नाही, आडोसा असेल, कोणी तिथे येणं जाणं नसेल, लहान मुलांचं येणं जाणं नसेल अशा ठिकाणी. आणि अजून एक गोष्ट, तर बिल्डिंगमध्ये भरपूर ठिकाणी लिफ्ट हा प्र प्रकार असतो, तर लिफ्टने न जाता तर सरळ सरळ पायऱ्याने उतरून आपण आपला तो उतारा टाकायला जायचा आहे. कारण की आपल्यामुळे इतर कोणालाही त्रास होऊ नये, कारण की इतर लोकांची फॅमिली आहे, त्यांना मुलं बाळ आहेत, लहान मुलं आहेत, कोणा जावळाचं बाळ असतं लिफ्टमध्ये येणं जाणं असतं, अशा लोकांना आपल्यामुळे त्रास होऊ नये यासाठी पायऱ्याने सरळ जायचं, उतारा टाकून यायचा, लांब कुठेतरी आडोशाला टाकून यायचं आहे. दही भाताचा जर उतारा करणार असेल तर दही भाताचा पण अशाच प्रकारे उतारा करायचा आहे. दही पण फक्त भात जो आहे, दही भाताचा जो भात आहे तो अळणी असावा. मूठभर तांदूळ घ्यायचे, शिजवायचे, त्याच्यामध्ये मीठ नाही, तेल नाही, काही टाकायचं नाही. अळणी भात घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आंबलेलं दही टाकायचं आहे, ते पूर्ण कालवून घ्यायचं आणि त्या दही भाताच्याने तुम्ही उमऱ्या म्हणजे जे काही प्रवेशद्वार आहे घराचा उतारा करू शकता आणि लांब कुठे जर तो नेऊन ठेवू शकता. मग तो प्राणी खाईल किंवा कोणी इतर खातील किंवा कोणी खाईल, पण तो लांब नेऊन ठेवायचा आहे. आणि आल्यावरती उतारा टाकून आल्यावरतीही कोणाशी बोलायचं नाही आहे, सरळ घरी यायचं आहे, खालीच कुठेतरी लांब पाया पायावर पाणी टाकून घ्यायचं आहे, पाय धुवूनच घरामध्ये प्रवेश करायचा आणि स्वामींना मुजरा करायचा आहे. अशा प्रकारे उतारा करायचा आहे. घरामध्ये आता तुम्ही वास्तूचा तुम्हाला उतारा कळाला, वाहन घरामध्ये आपलं जे काही वाहन आहे ज्याने आपण कामावरती येणं जाणं करतो, लांब लांब ठिकाणी येणं जाणं करतो, मग ती फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, याचा सुद्धा उद्या अमावस्या दिवशी उतारा करायला विसरू नका आवर्जून. कारण की आपल्या घरामध्ये सारखे ऍक्सिडेंट होतात घरातल्या व्यक्तींचे, घराचं म्हणजे गाडीचं काहीतरी सारखंच काम निघतं आहे, एक झालं की एक बिघाड होतोय गाडीमध्ये किंवा गाडीचं म्हणजे सारखंच खर्च वाढतो आहे किंवा काही ना काहीतरी ऍक्सिडेंट घरामध्ये होत आहे त्या गाडीमुळे. तर नक्कीच अमावस्या दिवशी रात्रीच गाडी चालू करायची आहे, दक्षिण दिशेकडे गाडीचं तोंड करायचं आणि आपलं आपलं तोंड उत्तरेकडे असावं आणि नारळ घ्यायचा आहे, गाडी चालू करायची जागेवरती आणि सात वेळेस परत श्री स्वामी समर्थ म्हणून उतारा करायचा पूर्ण गाडीवरती आणि उतारा करून ते नारळ तसंच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फोडायचं, एक या दिशेला आणि एक या दिशेला टाकायचं आहे. आणि जर काही असेल आजूबाजूला तर नक्कीच हे दोन्ही नारळ घेऊन लांब कुठेतरी टाकून द्यायचं आहे. कोणा कोणाच्याही कोणाला खायला वगैरे द्यायचं नाही, स्वतः पण खायचं नाही आहे, उतारा करणार सरळ टाकून द्यायचं आहे आणि परत पायावर पाणी घेऊन आपण आपल्या घरी जायचं आहे आणि स्वामींना मुजरा करायचा आहे. हे वाहनाचा पण उतारा करा. घरात लहान मुलं आहेत, आजारी व्यक्ती आहेत, ते सारखेच आजार पण आजारी पडतायत, लहान मुलं खूप त्रास देत आहेत, किरकिर करतायत, तर त्यांचा पण तुम्ही नारळाने उतारा करू शकता, दही भाताने उतारा करू शकता, आवर्जून करा. आणि त्याचबरोबर घरामध्ये खूप निगेटिव्ह वाटत आहे तुम्हाला, नकारात्मक ऊर्जा वाटते आहे घरामध्ये किंवा खूप असं भीतीदायक आहे, काहीतरी वाईट घडणार आहे किंवा मनामध्ये सतत भीती आहे, असं काही वाटत असेल तर नक्की स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे आज संध्याकाळीच तिथी चालू झाल्यानंतर. आणि हातामध्ये पिवळी मोहरी सगळ्यांना माहिती आहे, थोडीशी आपल्या घरामध्ये जो अंगार आहे अगरबत्तीचा तो घ्यायचा आहे, हातामध्ये घ्यायचा, अकरा वेळेस वल्गा सुक्तमचं पठण करायचं आणि अकरा वेळेस कालभैरवाष्टकमचं पठण करायचं मनोभावे श्रद्धेने. नित्यसेवेच्या पोथीमध्ये स्तोत्र आहे, पठण केल्यानंतर ते पूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यात सगळीकडे टाकून द्यायचं आहे. या हे हा उपाय केल्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा संपूर्ण नाहीशी होऊन जाते पूर्णपणे आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. कारण की कसं आहे ना, एक निगेटिव्ह थॉट, एक निगेटिव्ह ऊर्जा जर घरामध्ये प्रवेश केली ना, अख्खं घर बर्बाद होतं, घर बर्बाद होतं. कारण की चांगले विचारच डोक्यात येत नाही, त्याच्यामुळे सगळे वाईट गोष्टीच घडतात आयुष्यामध्ये.
तर अशा प्रकारे आवर्जून हे सगळे उपाय करा. उतारा असेल, तुम्हाला जे काही सांगितलं लक्ष्मी प्राप्तीची सेवा ते सांगितलं. आणि आवर्जून उद्या जर तुम्हाला श्रीयंत्रावरती, श्रीयंत्र जर घरामध्ये असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटोवरती नाही पण माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर आवर्जून उद्या त्याच्यावरती कुंकुम अर्चन करायला विसरू नका. आणि माता लक्ष्मींची पण जी काही मंत्रस्तोत्र असतील त्यांचं सुद्धा उद्या सेवा जप करायला, मंत्र जप करायला विसरू नका. माता लक्ष्मीची जर उद्या सेवा केली, त्याचबरोबर श्री हरी विष्णूंची पण सेवा करायला उद्या विसरू नका, म्हणजे अमावस्या दिवशी, कारण की जिथे श्री हरी विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी आपोआपच प्रवेश करत असते. आणि अमावस्या अजून सांगेल की वाईट दिवस नाही आहे, उलट माता लक्ष्मींना आकर्षित करण्याचा किंवा त्यांची सेवा करण्याचा, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यासाठी सेवा उपाय करण्याचा हा दिवस आहे. त्याच्यामुळे अमावस्येला घाबरून जाऊ नका आणि आवर्जून सांगितलेले उपाय तोडगे नक्कीच करा. आणि नक्कीच उद्या अमावस्या, तुमचा जर कोहळा खराब झाला असेल तर उद्या अमावस्या आहे किंवा आज रात्री अमावस्या तिथी लागणार आहे, तुम्ही आज शनिवार आहे किंवा उद्या रविवारी पण सकाळी सकाळी कोहळा बांधून घेऊ शकता. जुना कोहळा टाकून द्यायचा, नवीन कोहळा उद्या तुम्ही बांधू शकता अमावस्येनिमित्त. आणि हो, घराचा उतारा केला तर तुम्ही दुकानाचा पण करू शकता, बुटीक असेल, कारखाना असेल, सगळ्यांचा उतारा उद्या तुम्ही करू शकता. या सगळ्या गोष्टी केल्यामुळे नक्कीच महिनाभर तर तुम्हाला पुढच्या अमावस्येपर्यंत कुठलाही त्रास होणार नाही. घरामध्ये कुठली वाईट शक्ती, कुठल्या वाईट त्रा म्हणजे भांडण किरकिर असं ते काही होणार नाहीत, शंभर टक्के होणार नाहीत, कारण की सगळे तोडगे आपल्या स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामुळे नक्की आवर्जून हे सगळे उपाय तोडगे करा आणि अनुभव घ्या. आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.